या शहरानं मला भरपूर प्रेम दिलं. या सांस्कृतिक संस्कारमय शहरामुळं मी आमदार झालोय. आता यापुढे राजकारणात वैचारिक समानता आणून या देशाला परमवैभव प्राप्त होण्यासाठी भाजपचे विचार आचार तळागाळापर्यंत पोहोचून पक्ष मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेल, असे विचार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले. शनिवार 31 तारखेला त्यांच्या जे देखे रवी या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सावित्रीबाई फुले नाट्यगृहात संपन्न झाला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, सुधीर जोगळेकर, मोरया प्रकाशनचे अध्यक्ष दिलीप महाजन, श्रीकांत बोजेवार, श्रीराम शिधये, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ उद्योजक शंकर भोईर, मसापचे डोंबिवली शाखा पदाधिकारी सुरेश देशपांडे, श्री गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा अलका मुतालिक आदी मान्यवर उपस्थित होते. द्वितीय आवृत्तीत सुमारे 100हून अधिक लेखकांनी चव्हाण यांच्या कार्यशैली, स्वभाव याबद्दल लिखाण केलं आहे. त्याद्वारे चव्हाण यांच्या कार्याचा गौरव करण्यात आल्याचं मान्यवरांनी सांगितलं. कोणत्याही राजकीय पक्षाची पाळंमुळं ही त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असतात. या ठिकाणी मंत्री चव्हाण यांच्यासाठी आलेला जनसमुदायावरून त्यांचे येथील कार्य हे चांगलं सुरू आहे हे स्पष्ट आहे. तसंच त्याआधी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांचं कार्य चांगलं होतं, त्यांनी कार्य केलं, त्यामुळे पक्षाला चव्हाण मिळाले. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार जोगळेकर, लीना ओक मॅथ्यू, वरिष्ठ पत्रकार अनिकेत घमंडी आदींची प्रातिनिधिक मनोगतं व्यक्त झाली. पुस्तकाचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपादक प्रभू कापसे आदींनी केलं. समाजातील विविध घटकांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्याचं प्रकाशन केलं.
हे मंत्री यांच्या जीवनावर आधारित पुस्तक आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, ठीक आहे, अशी पुस्तकं सगळीकडे निघतात, सगळ्यांची निघतात, पण त्या गावात कौतुक करणारे चार लोकं असतील. आणि मला रवींद्र चव्हाणचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं तो की मंत्रिपदापर्यंत जाऊन कार्यकर्ता राहिला आहे, नाही तर मंत्रिपदाची मिजास आपण बघतो नॉर्मली, तेवढी दिसली नाही. ज्या पद्धतीत त्यांची कार्यकर्त्यांशी संपर्क आणि वागण्याची पद्धत आहे ती कौतुकास्पद आहे. प्रत्येक नेत्याने जरा त्याकडे बघावं आणि तसं वागायचा प्रयत्न करावा.
फार कमी असे मंत्री असतात, राजकीय नेते असतात जे जनसामान्यांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्न सोडवतात.
हो,
त्यापैकी हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आहेच तो. मी पहिल्यापासून बघितलं आहे रवींद्रला. असे जो माणूस कार्यकर्ता राहतो सत्ता आल्यानंतर आणि गेल्यानंतर, अशी फार थोडी माणसं मी आयुष्यात पत्रकार म्हणून 55 वर्षात बघितली की जी मी आत्ता त्याच्या आधी जगन्नाथ पाटलांचा पण उल्लेख केला की एक माजी प्रतिस्पर्धी पक्षातला असूनही जेव्हा दुसऱ्यासाठी जागा करून देतो याला फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली बोलताना की माझ्यामुळे कदाचित अनेकांवर अन्याय झाला असेल, ही जाणीव असलेले नेते आज आपल्याला कमी दिसतात. प्रत्येकजण खुर्चीसाठी भांडत असताना आपल्यामुळे दुसऱ्याची खुर्ची गेली असेल का याचीसुद्धा चिंता करणारा एखादा मंत्री आमदार दुर्मिळ असतो.
भाऊ, सध्या तुम्ही त्या मालवणच्या घटनेवर सुद्धा बोलला, भाष्य केलं, पत्रकारितेवर सुद्धा भाष्य केलं. एकंदरीत ह्या परिस्थितीचा तुम्ही उहापोह केला, काय सांगा?
नाही, मी माझ्या भाषणात सगळं हे बोललेलो आहे, नवीन काय सांगणार आहे. मला राजकारण गलिच्छ होत चाललं आहे असं वाटतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्ही राजकारण बघणार असाल. मला एक सांगा की बदलापूरच्या घटनेनंतर मला पडलेला एक प्रश्न असा आहे की हे सगळे बोलणारे हे त्यावेळेला कुठे असतात ज्यावेळेला एक कोणतरी काय तो पाना घेऊन त्या मुलीला मारत असतो, तो मोबाईलने रेकॉर्डिंग करतात, हस्तक्षेप करतात का? सगळं सरकारने करावं, पोलिसांनी करावं, तिथे मी असताना मी काय करीन याचा विचार आपण करत नाही. आपण इतके परावलंबी झालो, आपण स्वतंत्र नाही आहोत. आपल्याला असं वाटतं की आपल्याला जेवू सरकारने घालावं, आपल्याला सरकारने सगळं करून द्यावं, आपण काय करावं हे आपल्याला कळत नाही. ही 70 वर्षातली अधोगती असं मला वाटतं. पोलिसांनी केलं पाहिजे. आता पोलीस पदोपदी असेल का, तुम्ही आहात तिथे, तुम्ही हस्तक्षेप करा, तेवढा केला तरी त्या म्हणजे तो मला सांगा, तो पाण्याने मारत होता, तुम्ही बघितलं असेल. अशा वेळेला एक माणूस त्याच्यात हस्तक्षेप करायला जातो, आसपास बघणाऱ्यांनी धोंडे मारले असते तरी ती मुलगी वाचली असती, ती आम्ही वाचवली नाही. आम्ही गृहमंत्र्याचे राजीनामे मागत बसतो. इथे मला वाटतं आपण अतिशय बेजबाबदार नागरिक होत गेलो आहे. ह्या अधोगतीपासून कसं थांबायचं याचा सगळ्यांनी विचार करावा, इन्क्लुडिंग पत्रकार.